नमस्कार, मी डॉक्टर Sunil Jadhav. आज दिनांक चार ऑक्टोबर आहे. आज येरगीच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये आपण सर्वजण उभे आहोत. जिल्हा परिषद शिक्षकांच्या बदल्या हे शासनाने ऑनलाईन पद्धतीने केल्या होत्या. काल तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी द्वितीय समयी सर्व शिक्षकांना ज्यांच्या बदल्या झाल्या होत्या त्यांना शासनानं कार्यमुक्त करून आज चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रथम समयी सर्व शिक्षक बंधू भगिनी हे आपापल्या नवीन शाळेवर आज रुजू झालेले आहेत. आणि असाच हा प्रसंग आहे आज येरगीच्या शाळेमध्ये, देगलूर तालुक्यामधील येरगीच्या शाळेमध्ये आज आपण उभा टाकलेला आहोत. सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी व या शाळेमध्ये नव्याने रुजू झालेले शिक्षिका भगिनी तसेच शिक्षक बंधू हे सगळे या ठिकाणी आपल्याला दिसून येतील. तर या शाळेमध्ये Akash Rajure sir, Vaishali Sagave madam, Shobha Shrirame madam व दीपाली कुलकर्णी मॅडम हे आज उपस्थित झालेले आहेत. त्यांच्या नवीन शाळेमध्ये आल्यामुळं त्यांना खूप आनंद झालेला आहे आणि विद्यार्थी पण एकदम उत्साही आहेत, कारण नवीन मॅडम आणि नवीन सर आलेले आहेत आणि त्यांना पूर्वीचे त्यांना शिकवणारे शिक्षक व शिक्षिका बंधू भगिनी गेल्याचं, आपले गुरु गेल्याचं बी त्यांना दुःख आहे आणि नवीन आलेल्यांचाही उत्साह आहे. पण जाणं आणि येणं हा एक सेवेचा भाग आहे आणि शासनानं मोठ्या प्रमाणामध्ये ऑनलाईन बदल्या केल्यामुळं सगळे शिक्षक जे सुरुवातीला इथं होते ते दुसरीकडे रुजू होण्यासाठी गेलेले आहेत आणि इथं रुजू होण्यासाठी सर आलेत, पण सगळेच गेल्यामुळं रुजू करून घेण्यासाठी येथे मरखेलकर सर आपल्याला रुजू करून घेण्यासाठी वरिष्ठांनी साहेब लोकांनी सरांना पाठवलेले आहे, सरही आहेत. म्हणून आजचा हा दिवस हा खूप आनंदाचा आहे आणि आजच्या या दिवशी शाळेमध्ये जे शिक्षक उपस्थित झालेले आहेत त्यांना मी एक विचारू इच्छितो की इथं आल्यानंतर खरं तर मी स्वतः या येरगीच्या शाळेचं वातावरण बघून खूप आनंदी झालेला आहे. सर्व सोयीनियुक्त शाळा आहे, निसर्गरम्य वातावरण आहे आणि या गावाने आदर्श गाव म्हणून पूर्ण राष्ट्रपती लेवलपर्यंत, दिल्लीपर्यंत या गावचा झेंडा आहे आणि ही शाळाही चांगली आहे, इथं विद्यार्थी पण छान आहेत आणि या शाळेमध्ये हे सगळे नवीन शिक्षक वृंद चांगलं काम करतील आणि अजून या गावाचं नाव रोशन करतील अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आज आपण इथं आकाश राजुरे सर आहेत. सर, आपण या नवीन शाळेत रुजू झालात आज चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, आपल्याला कसं वाटत आहे सर इथं आल्यानंतर?
मला काय म्हणायचं आहे, संतोष पाटील आहे की नाही, त्यांनी माझा विद्यार्थी आहे आणि मी मुद्दाम म्हणून ही गाव शाळा घेतलो आणि मला शाळा चांगली करण्यासाठी मला येरगी नंबर एकचं गाव भेटलं आहे.
हा,
एक नंबरवर मला गाव भेटल्यामुळं मी काहीतरी करावं म्हणून ह्या उद्देशानं या गावामध्ये आलेलो आहे.
चालेल. तर आकाश राजुरे सरांनी असं सांगितलेले की आदर्श सरपंच संतोष पाटील हे त्यांचे विद्यार्थी आहेत आणि त्यांच्या प्रेरणेने त्यांनी हे गाव घेतलेले आहे. या ठिकाणी वैशाली सागावे मॅडम पण आहेत.
नाही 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 तसं नाही ना,
मॅडम, आपल्याला या शाळेमध्ये आल्यानंतर आज प्रथम दिवस आहे, रुजू झाल्यावर आपल्याला काय वाटत आहे?
मला इथलचं वातावरण खूप छान आहे, आवडलेलं आहे. विद्यार्थी संख्या पण खूप छान आहे. खूप सुंदर शाळा आहे.
इथं डॉक्टर साहेब मुलाखत घेऊ राहिले.
मग आपण या विद्यार्थ्यांसाठी काय करणार आहात?
डॉक्टर साहेब मुलाखत घेऊ राहिले म्हणलं इथे चॅनलवर.
नवीन नवीन उपक्रम घेणार.
धन्यवाद. यानंतर शोभा श्रीरामे मॅडम. मॅडम, या नवीन विद्यार्थ्यांमध्ये नवीन जागी शाळेत आल्यावर आपल्याला कसं वाटत आहे?
शाळा खूप छान आहे आणि या शाळेचा परिसर आणि विद्यार्थी आणि या शाळेत झालेलं डिजिटल रूपांतर पाहून मला असं वाटते की या अगोदर जे शिक्षक होते त्यांनी भरपूर विद्यार्थ्यासाठी आणि शाळेसाठी मेहनत घेतलेली आहे.
बरं बरं ये.
हे सगळं परिसर विद्यार्थी पाहून मला असं वाटते त्यांच्याप्रमाणेच आम्ही सुद्धा याच्या पुढे त्यांच्यासारखंच आम्ही मेहनत करू आणि आमचे विद्यार्थी घडवण्याचा प्रयत्न करू असं मला वाटते. आणि या शाळेमध्ये माझे मिस्टर थावरे सर होते, त्याच्यामुळे मला ही शाळा किती सुंदर आहे ह्याची आधीच मला कल्पना होती, म्हणून मी ही शाळा निवडली.
धन्यवाद मॅडम. तर श्रीराम मॅडमने या शाळेबद्दल त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे. यानंतर बाजूला दीपाली कुलकर्णी मॅडम पण आहे. मॅडम, आपल्याला काय व्यक्त करायचं आहे या शाळेला बघितल्यानंतर?
अ, मागितलेली शाळा मिळाली याचा खूप आनंद होतोय. शाळेचं वातावरण खूप छान आहे. एकदम निसर्गरम्य शाळा आहे. विद्यार्थी संख्या पण खूप छान आहे. यामुळं अर्थातच आनंदच होतो.
तर या ठिकाणी आम्हाला आल्याबरोबर शाळेमध्ये मरखेलकर सर पण या ठिकाणी दिसून आले. ॲक्च्युली ते शिवनीच्या प्राथमिक शाळेमध्ये आहेत, पण सगळ्यांच्याच बदल्या झाल्यामुळं प्रभारी मुख्याध्यापक म्हणा किंवा रिसिव्हर म्हणा, तर इथं मरखेलकर सर आहेत. सर, आपण काय म्हणाल?
एकंदरीत वरिष्ठांनी सांगितल्याप्रमाणे इथं उपस्थित करून घेण्यासाठी शिक्षक वर्ग नाही आणि सरांनी निरोप दिला केंद्र प्रमुख साहेबांनी की येणाऱ्या सर्व शिक्षकांना उपस्थित करून घ्या. त्यांच्या सूचनेनुसार मी प्राशा देवापूर येथे कार्यरत आहे. तर माझी शाळा सोडून कार्य करण्यासाठी उपस्थितीचा या ठिकाणी मला साहेबांनी पाठवून दिला आणि या ठिकाणी सर्व शिक्षक बंधूंना मी उपस्थित करून घेतलेला आहे आणि उर्वरित उपस्थिती ते केंद्रावर जाऊन देतील एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
किती वाटाडी.
समोर बघा.
या ठिकाणी नवीन शाळेमध्ये आलेल्या सर्व शिक्षक वृंदांचं विद्यार्थ्यांमध्ये उत्साह आहे, ते त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करत आहेत. या ठिकाणी शिक्षकांचं स्वागत करताना विद्यार्थी व त्यांचा उत्साह आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे.
नमस्कार, माझे नाव आहे महादेवी अशोका कुमारे. मी इयत्ता आठवीमध्ये शिकते आणि माझ्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येरगी. आज आमच्या शाळेमध्ये नवीन सर, नवीन मॅडम आलेले आहेत. तरी आम्हाला उत्साह वाटत की आम्हाला आमचे सर नवीन आले आहेत, पण दुःख बी आहे की आमचे सर गेलेले आहेत म्हणून. पण आम्हाला आनंद झाले की आमच्या गावात शाळेत तीन मॅडम आलेले आहेत. पहिले आमच्या शाळेमध्ये मॅडम नव्हते, आता आले म्हणून आनंद झालेला आहे.